हो, स्पीकरवाले आतमध्ये गजर करा. आई राजा उदे म्हणा.
मी झारी भरून उदक सोबत घेतले होते, परंतु वाटेमध्ये वारू बळला व झारी भूमीवर पडून त्यातील उदक.
बोल भवानी माता की.
राजा मेनका राणी व सर्व सैन्य भोजनासाठी बसले असता त्या सर्वांसमोर पाची पक्वानाची भरलेली पात्रे आपोआप येऊ लागली. त्यावेळी या प्रकाराचे सहस्रार्जुन राजास खूप आश्चर्य वाटले. सर्वांची यथेच्छ भोजनाचा आस्वाद घेतला. सर्वांचे यथेच्छ भोजन झाल्यावर या सर्व प्रकारचे सहस्रार्जुन महाराज अर्जुन राजास खूप आश्चर्य वाटले. सहस्रार्जुन राजा मेनका राणीस म्हणाला, खूप आनंद झाला व त्यांची कामधेनूस प्रणाम केला. सहस्रार्जुन राजा व मेनका राणी आपल्या सैन्यासह जमदग्नी ऋषींच्या कुटीवर आले. जमदग्नी ऋषी
इकडे बघ.
सहस्रार्जुन राजास म्हणाली, जमदग्नी ऋषीजवळ मनोइच्छित फळ देणारी कामधेनू आहे.
पांडू पण येणार होता म्हणला.
तिच्या कृपेने जमदग्नी ऋषीने आपल्या भोजनाची व्यवस्था केली. मेनकेने सहस्रार्जुन राजास मनोइच्छित फळ देणाऱ्या कामधेनूविषयी माहिती सांगितली असता सहस्रार्जुन राजाच्या मनात मनोइच्छित फळ देणाऱ्या कामधेनूविषयी लालसा निर्माण झाली.
पांडूला काहीतरी अडचण आली म्हणला.
मग कामधेनूच्या लालसेपायी सहस्रार्जुन राजाची बुद्धी भ्रष्ट झाली. सहस्रार्जुन राजाने प्रधानास बोलवले व प्रधानास म्हणाला, जमदग्नी ऋषीजवळ मनोइच्छित फळ देणारी कामधेनू आहे, तेव्हा तू जमदग्नी ऋषीकडे या व कामधेनूची मागणी करून कामधेनू घेऊन ये. मग सहस्रार्जुन राजाच्या आज्ञेनुसार प्रधान जमदग्नी ऋषीकडे गेला व खूप आनंद झाला व त्यांची कामधेनूस प्रणाम केला. सहस्रार्जुन राजा व मेनका राणी आपल्या सैन्यासह जमदग्नी ऋषींच्या कुटीवर आले. जमदग्नी ऋषी
इकडे बघ.
सहस्रार्जुन राजाने प्रधानास बोलवले व प्रधानास म्हणाला, जमदग्नी ऋषीजवळ मनोइच्छित फळ देणारी कामधेनू आहे, तेव्हा तू जमदग्नी ऋषीकडे या व कामधेनूची मागणी करून कामधेनू घेऊन ये. मग सहस्रार्जुन राजाच्या आज्ञेनुसार प्रधान जमदग्नी ऋषीकडे गेला व.